ऑनलाइन शॉपिंगद्वारे फसवणूक झालेली दोन वेगवेगळ्या प्रकरणातील रक्कम रुपये 1,23,000 परत करण्यात सायबर पोलीस ठाण्यास यश. प्रकरण 1. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील कार्यक्षेत्रातील विरार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील देवराज सिंग राणा यांची कार स्पीकर खरेदी करत असताना चुकीच्या लिंकवर क्लिक करून त्याद्वारे 50,000 रुपयाची फसवणूक केल्याबाबत सायबर पोलीस ठाणे आवाक अर्ज क्रमांक 1107-B/2023 दिनांक 8/5/2023 अन्वये प्राप्त आहे. नमूद तक्रारीबाबत तात्काळ दखल घेऊन तक्रारदार यांच्या झाल्या व्यवहाराबाबत माहिती प्राप्त करण्यात आली. येस बँक is बस यांच्यासोबत तात्काळ पत्रव्यवहार करून व सातत्यपूर्ण पाठपुरावा करून नमूद फसवणूक रक्कम थांबविण्यात आली आणि फसवणूक रक्कम 50,000 रुपये तक्रारदार यांच्या मूळ खात्यावर परत मिळविण्यात आली. प्रकरण 2. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील कार्यक्षेत्रातील अचोळे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील महेश राजाराम जाधव यांची मोरया एजन्सी कंपनीकरता IV फ्लडची आवश्यकता होती. सदरबाबत त्यांनी इंडिया मार्टवर शोध घेऊन त्यांनी त्यावरून एका कंपनीसोबत संपर्क साधला असता त्यांना वेगवेगळ्या कारणाकरता पैसे भरण्यास सांगून 73,000 रुपयाची फसवणूक केल्याबाबत cybercrime.government.inवर तक्रार नोंदविली होती. सदर तक्रारीमध्ये रक्कम अकाउंटला गोठविण्यात आली. त्याबाबत सायबर पोलीस ठाणे यांनी तात्काळ दखल घेऊन संबंधित मर्चंटसोबत पत्रव्यवहार व सातत्यपूर्ण पाठपुरावा करून नमूद फसवणूक रक्कम 73,000 रुपये मर्चंट करून तक्रारदारास यांच्या मूळ खात्यावर परत मिळविण्यात आली. अशा प्रकारची फसवणूक टाळण्यासाठी घ्यावयाची काळजी. 1. ऑनलाईन खरेदी करताना मिळालेल्या अनोळखी नंबर अथवा अनोळखी लिंकबाबत योग्य ती खबरदारी घ्यावी. 2. पूर्णतः खात्री झाल्याशिवाय आर्थिक व्यवहार करू नये. 3. आपले बँक खाते, जन्मदिनांक, OTP वा इतर वैयक्तिक माहिती देऊ नये. 4. ऑनलाईन फसवणूक झाल्यास तात्काळ बँकेला संपर्क करावा.
Mira Bhayandar Vasai Virar police आयुक्तालयातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे फसवणूक करणे कायद्याने गुन्हा आहे. असा प्रकार आपल्यासोबत घडला असल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यास सायबर गुन्हे कक्षात संपर्क साधावा. तसेच www.cybercrime.government.in अथवा 1930 या हेल्पलाईनवर संपर्क साधून तक्रार द्यावी. सदरची कामगिरी श्री अविनाश अंबुरे, पोलीस उपआयुक्त, गुन्हे विभाग, श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे विभाग, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री सुजित कुमार गुंजकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील वाव्हळ, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद शेणोळकर, महिला पोलीस हवालदार 12107 माधुरी धिंडे, पोलीस अंमलदार 12092 प्रवीण आव्हाड, पोलीस अंमलदार 12095 गणेश इलग, महिला पोलीस अंमलदार 16106 सुवर्णा माळी, महिला पोलीस अंमलदार 13107 पल्लवी निकम, महिला पोलीस अंमलदार 13087 अमिना पठाण, पोलीस अंमलदार 22003 कुणाल सावळे, पोलीस अंमलदार 22040 प्रशांत बोरकर यांनी पार पाडली आहे. सायबर पोलीस ठाणे व्हॉट्सॲप हेल्पलाईन क्रमांक 9004880135. Cyber police Thane email ID cybercrime.mb-vv@mahapolice.government.in.